शिरपूरमध्ये टेलरच्या दुकानाला भीषण आग, लाखोंच्या नुकसानीसह दुकान जळून खाक. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा संशय, 3 ते 3.5 लाखांचे नुकसान झाल्याचा अंदाज. शिरपूर शहरातील बोहरा मशिदीच्या मागील बाजूस असलेल्या नाईन टेलर्स नावाच्या दुकानाला आज पहाटे 4 वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची दुर्दैवी घटना घडली. या आगीत संपूर्ण दुकान जळून खाक झाले असून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पहाटे 4च्या सुमारास दुकानाच्या वरच्या मजल्यावर राहणारे दुकान मालक यांना दुकानातून धूर येत असल्याचे लक्षात आले. त्यांनी तात्काळ आरडाओरड करून परिसरातील नागरिकांना जागे केले. नागरिक जमा होईपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. नागरिकांच्या मदतीने व शिरपूर वरवाडे नगर परिषद अग्निशामक दलच्या दोन गाडी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. मात्र तोपर्यंत दुकानातील सर्व साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडले होते. या आगीत ग्राहकांनी शिवणकामासाठी दिलेले कपडे, शिलाई मशीन्स, फर्निचर आणि इतर मौल्यवान साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले. या व्यतिरिक्त दुकानात असलेले टेलरिंगचे सुमारे 20,000 रुपयांचे साहित्य, मटेरियल आणि 18,000 रुपयांची रोकडही जळून गेली. प्राथमिक अंदाजानुसार या आगीत दुकान मालकाचे सुमारे 3 ते 3.5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. परिसरातील नागरिकांच्या मते ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. मात्र आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
दुकान आहे माझ्या, आमच्या भावाची दुकान आहे. याच्यामध्ये 3:30 वाजता आग लागली. याच्यामध्ये आमच्या जे 300 ड्रेस होते गिरायकांचे घेतलेले ते आणि शिल्लक होती 18,500 रुपये कॅश, ते पण गेलेले. वर मशीनांच्या बी नुकसान झालेलं आहे, म्हणजे 4-5 मशीन असं पूर्ण 100% नुकसान आमच्या दुकानाचं झालेलं आहे.
Police station.
तर ते पंचनामाच्या पण साठी ते तहसीलदार साहेब ते काय येणार आहेत आता 1-2 तास सांगितलं त्यांनी.